आज आपण चित्रान्न करणार आहोत. आज आपल्याला चित्रान्न करून घ्यायचंय. तर हा एक भाताचा प्रकार आहे. भाताचे अनेक प्रकार आहेत. चित्रान्न हा दक्षिण भारतीय भाताचा प्रकार आहे. आपण आज चित्रान्न हा भाताचा प्रकार करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी अर्ध्या वाटी तांदूळ, अर्ध्या वाटी तांदूळ असे मोठे तांदूळ बासमती घेतलेले आहेत. अर्ध्या वाटी शिजवून घेतलेत ते कुकरमध्ये लावून 2 शिट्ट्या करून स्वच्छ करून धुवून मोकळा करून घेतलेला आहे मी. भात खूप मोकळा मोकळा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. असा मोकळा भात करून घ्यायचा. आणि त्याच्यासाठी पुन्हा इतर साहित्य, आता कोथिंबीर घेतलेली आहे, उडदाची डाळ आहे, हिंग आहे, तेल आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, 1-1.5 मिरची मी तुकडे करून घेतलेले आहेत, अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे, मीठ घेतलेले, हळद घेतलेली, जिरे घेतलेले, मोहरी घेतलेली, ही आलं आणि कोथिंबीरची पेस्ट घेतली, ही साखर घेतली आहे थोडी, शेंगदाणे भाजून पांढरे करून असे हे करून घेतलेले आहेत आपण, अशा फुटी करून अर्धे अर्धे करून, हरभऱ्याची डाळ आहे, कढीपत्ता आहे. तर अशा प्रकारे हे झालं चित्रान्नाचं साहित्य. आता आपण फोडणीसाठी कढई गरम करायला, आता एकीकडे आपण कढई गरम करायला तर ठेवलेलीच आहे आणि इकडे आपण तोपर्यंत हे ह्या भात जो आहे आपण करून घेतलेला, शिजवून घेतलेला, तर त्याच्यावर हा लिंबाचा रस टाकायचा, मीठ घालून घ्यायचं त्याच्या चवीपुरतं. असंच टाकले मी छोट्या चमच्यानं, असं 1 चमचा. ही थोडी साखर टाकून घ्यायची आपण, साखर टाकून घेतली. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. तोपर्यंत कढई तापते आपली चांगली. हे असं सगळं भात तुम्ही पाहू शकता, हा भात किती आपला मोकळा मोकळा झालेला आहे. हे असं सगळं त्याच्यात मिक्स करून घ्यायचं, हे लिंबाचा रस, मीठ आणि साखर. आणि आपल्याला ह्याला आता वर फोडणी करून घ्यायची आहे. सगळं मिक्स झालं हे मिश्रण आपलं. आता आपण कढई तापायला ठेवलेली आहे आणि गॅस चालू केला आणि कढई आपण तापायला ठेवली. आता यामध्ये आपण टाकू तेल. तेल टाकूया. हे आपल्याला चित्रान्नाला फोडणी देण्यासाठी, हे चित्रान्नाला आपण फोडणी देऊ. आता आपलं तेल तापले का पाहून पाहू आपण. मोहरी टाकू थोडीशी, 2-3 मोहऱ्या टाकून पाहायच्या.
आता आपण हे टाकू मोहरी, टाकू जिरं, ही डाळ टाकू, उडदाची डाळ, त्यात टाकू हरभऱ्याची डाळ. गॅस आपण लहान करून घेतलेला आहे. आता याच्यात टाकू आपण हिरवी मिरची, चांगलं ह्याला परतून घेऊ. आता टाकू आलं लसूण, लसूण नाही सॉरी, आलं आणि कोथिंबीर पेस्ट थोडी. आता टाकू शेंगदाणे त्यामध्ये. आता टाकू कढीपत्ता आणि टाकू थोडीशी कोथिंबीर पण. छान परतून घेऊ. आता आपण आता गॅस बंद करून टाकू, यावर परतत आहे सगळं. आणि टाकू आपण आता हळद. छान आपला मसाला परतलेला आहे. आता आपण थोडीशी हळद टाकलेली. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आपल्याला मसाला तुम्ही पाहू शकता, आपलं हे सगळं किती छान परतलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेऊ आपण हे. हा किती छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे झालं चित्रान्न आपलं तयार. असं मिक्स करून घेऊया आपण छान. किती सुंदर कलर आलेला आहे. झटपट बघा, चित्रान्नाला काही पण वेळ लागत नाही, किती झटपट होते, खूप छान. आणि खायला पण फार हे स्वादिष्ट लागतं. सणामध्ये केल्यावर तर अजून त्याची हे वाढते, खूपच छान. तर तुम्ही नक्की करून पहा हे चित्रान्न आणि खाऊन पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. नक्की करून पहा.